तो पण गाडी दाखवा, गाडी दाखवा. सुरुवात हे लाईव्ह असल्यामुळे सुरुवातच मी करतो. पन्नास सेकंद ते जॉईन होतील, जॉईन होतेत. सुरुवात करूयात आणि परत त्यांची लोकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. लोकसभा. दर्शक हो नमस्कार. मोहोळ टाइम्स आणि Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर आता आपण मोहोळ तालुक्यातील वटवटे या गावामध्ये सध्या उपस्थित आहोत आणि आपण बघू शकतो की एकंदरीत लोकसभेच्या <clears throat> निवडणुकांची तारखा जाहीर झालेत, उमेदवारी विविध पक्षांकडून जाहीर केली जाते आणि त्या अनुषंगाने मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य खेडेगावातील लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि एकंदरीत त्यांचं वातावरण कसं आहे किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सध्या आपण वटवटे या गावामध्ये आहोत आणि वटवटे गावातील विविध जनतेच्या माध्यमातून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. काही नागरिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकसभेच्या <clears throat> आपण सुरुवातीला यांच्याकडे जाऊयात. नाही थांबा. सर्वप्रथम तुमचं नाव काय?
संतोष वाघमारे.
पाहताय पाहताय एकंदरीत गेल्या पाच वर्षामध्ये विकास झालाय असं वाटतंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही, हा. आता काँग्रेस आणि भाजपा लोकसभेसाठी, सोलापूर लोकसभेसाठी आहेत. कसं म्हणजे भारतीय जनता पार्टी येईल का काँग्रेस येईल?
आमचे नेते जे सांगतील ते.
म्हणजे सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्ही कसं बघताय?
तसं काय सांगू शकणार नाही.
सांगू शकणार नाही का? कल्पन विकास झालाय का नाही?
विकास झालाच नाही पहिला, भाजपचा काही विकास नाही झाला.
भाजपाचा विकास नाही असं एकंदरीत म्हणले. खर तर ह्यांनी विशिष्ट पक्षाकडे पदाधिकारी असल्यामुळे सावध पवित्रा ह्यांनी घेतलेला दिसतोय. आता वटवटे गावामध्ये आहोत, पण मोहोळ तालुक्यातील एनके गावाचे विद्यमान सरपंच देखील उपस्थित आहे. त्यांना आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. सरपंच साहेब, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
लोकसभेचं ग्राउंड रिपोर्ट आम्ही घेतोय. एकंदरीत लोकसभा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, झाला, शंभर टक्के झाला.
आता काँग्रेसकडून उमेदवारी प्रणिती शिंदे म्हणून उमेदवार आहेत आणि भारतीय जनताकडून बीजेपी कडून अजून ठरायचं आहे. कसं पाहताय, कोण येतील असं अंदाज तुमचं?
म्हणजे भाजपची येईल.
येतील, पण परंतु लोकांचा प्रति कल असा आहे की स्वामींबद्दल थोडंसं एवढं मतदारसंघामध्ये फिरले नाहीत किंवा काम केलं नाही असं एकंदरीत म्हणलं जात आहे. तुम्ही त्या त्या विधानाशी कितपत सहमत आहात?
स्वामींनी काम केलं असं म्हणता येत नाही, पण अं, जे काही तालुक्यातील प्रमुख नेते असतील, जे मोहोळ तालुक्यात राजन मालक असतील, सुभाष बापू असतील, ही लोक कामं तालुक्याला गावातला देत असतात.
हम्म, हम्म, हम्म,
तर स्वामी येऊन इथं काम करू शकत नाही, कारण पक्ष बघून लोक मतदान करतात, माणूस बघून नाही करत.
म्हणजे बरोबर आहे, पक्ष बघून करतात. आणि असं जरी स्वामी प्रत्येक गावामध्ये जरी नाही आले, खासदार म्हणून अनेक अकरा तालुके किंवा अनेक तालुके आहेत म- सोलापूर मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत अ, प्रत्येक गावामध्ये त्यांना शक्य नाही असं पण वाटतंय.
नाही नाही स्वामी नाही जरी आले तर त्यांचा जो फंड असतो विविध गावात त्यांना पोचलेला असतो.
हं. विकास कामं झालेली असतात, परंतु प्रत्यक्षात खासदार अ, उपस्थित नसल्यामुळे लोकांचा थोडासा भ्रमनिरास असू शकतोय.
आणि खासदार हा पाच तालुक्याचा असतो जवळजवळ, त्यांना सगळ्या गावात जाणं काही शक्य नसतं, त्यामुळे चालतंय.
हं. हं, हं, हं. शक्य नसतं आणि त्यांचं कामकाज तर केंद्रामध्ये चालतंय.
त्यामुळे तो येथील जो स्थानिक तालुक्याचा नेता असतो किंवा पुढारी असतो तो त्यांच्यामार्फत तो गावातली कामं करतो.
हं, हं, हं. परंतु एक मतदार म्हणून जर पाहायला गेलं तर गेल्या वेळेस सुशीलकुमार शिंदे दोन वेळा अ, पराभूत झाले. त्यांच्या विरोधात अ, इतका प्रबळ नेता नसताना पण दोन हजार चौदा साली मोदी लाटेमध्ये शरद बनसोडे निवडून आले, मोदी लाट होती. एकोणीसला पण स्वामी निवडून आले. परंतु ह्यावेळेस प्रणिती शिंदे तरुण तडफदार चेहरा मानला जातोय. जसं की तुम्ही अ, विद्यमान सरपंच आहात, तुमची कशी क्रेज आहे तशा पद्धतीनं प्रणिती शिंदे पण सोलापूर लोकसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव अ, पडेल का असं वाटतंय?
तसं काय प्रभाव पडेल असं मला वाटत नाही, पण अ, जो कोणी तालुक्याचा नेता असतो प्रत्येक गावात निधी दिलेला असतो.
हं. हं, हं.
कारण आम्ही अ, राजन मालकाने अजून कुठली काही भूमिका तशी घेतलेली दिसत नाही अजून.
हं.
पण मालकाने आम्हाला आमच्या गावासाठी, कारण हे दक्षिण भागात असं येणकी गाव आहे की आसपास कुठल्याच गावात त्यांनी इतका निधी आम दिला नाही.
हं. हं, हं.
त्यामुळं त्यांनी जे सांगेल, त्यांनी जरी म्हणले ह्या हे आपण दगड उभा केला आहे, ह्या दगडाला मत द्या, तर आम्ही डोळे झाकून त्याला पण टाकू.
म्हणजे नेहमीप्रमाणे जसं राजन मालक म्हणतील तसं मोहोळ तालुक्यातून लीड जातोय, यावेळेस सुद्धा तशीच परिस्थिती असेल असं वाटतंय?
शंभर टक्के त्यात काहीच बदल होणार नाही.
निश्चितपणे लोक विकासाकडे बघून भाज- भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतील असं एकंदरीत येणकीचे विद्यमान सरपंच यांनी सांगितलेलं आहे. आणि जरी लोकांचा अ, कल जरी असला की विद्यमान अ, चालू स- जे खासदार होते जे सिद्धेश्वर महास्वामी यांचं येणं जाणं कमी असेल किंवा लोकांच्या मध्ये विकासाच्या बाबतीत कमी अ, फिरणं वगैरे असेल, तरी पण लोक भारतीय जनता पार्टीकडे अ, बघून पक्ष जो उमेदवार देईल तोच उमेदवाराला मतदान करे, करे करतील असं येणकीच्या सरपंचांनी म्हणलेलं आहे. इतरही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवा- स- हे करूयात. काय लोकसभेचे प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आहेत, भारतीय जनता पार्टीकडून कोण उभारतील वाटतंय?
त्यांना उमेदवारच मिळाला नाही कोण.
मिळत नाही.
मिळाला तर बी ते येत नाही ते आता यावेळेस.
हा, तुमचं कोणीकडे आहे?
भाजप विरोधात असणार.
हा, गळ्यात भगवा दिसतंय तरी पण बीजेपीच्या विरोधात.
बे ब- भ्रष्टाचार सगळा भाजपमध्येच गेला ना.
भारतीय जनता पार्टी विकासाकडे बघून अ, मतदान होईल का हिंदुत्व?
आम्हाला देशाचं राजकारण बघायचं नाही. सोलापूरचे जे महत्त्वाचे आर्थिक अ, हे होतं ते सोलापूरचे चिमणे पाडायला भाजपच कारणीभूत आहे ना, सिद्धेश्वर कारखान्याचे.
हम्म, हम्म. पण विमानसेवा वगैरे काही गोष्टी चांगल्या पण झाल्या असतील.
कुठं आहे विमान? कुठं आहे?
आलं नाही का?
कुठं आले? तिकीट काढून तुम्ही द्या.
पण अ, त्या पाठीमागे त्यांचा काहीतरी चांगला हेतू असू शकतोय ना?
हेतू कुठला, कसा काय हेतू मग स्पष्ट करायला पाहिजे होतं ना हेतू त्याने.
नाही का?
नाही.
प्रणिती शिंदे अ, निवडून येतील वाटते का?
शंभर टक्के.
गेल्या वेळेस तरी अ, स्वामी होते, त्यांचं काय बॅकग्राऊंड राजकीय पार्श्वभूमी नसताना पण अनेक अ, लाखा दीड लाखाच्या लीडनं आलते. ह्यावेळेस अ, परिवर्तन होईल वाटतंय?
नव्याण्णव टक्के लोकांना त्या स्वामीचं नाव सुद्धा माहीत नाही पूर्ण.
तुम्हाला माहित आहे?
मला सुद्धा माहीत नाही.
बरं.
त्याच्या अगोदरच्या पंचवार्षिकाला ते शरद बनसोडे आला, ते सुद्धा ती येऊन तर गेलता दोनदा, दोन एकदा येऊन गेलता ते.
आलते का वटवटेमध्ये आलते? बर.
त्याच्यानंतर भाजपचा उमेदवारच आला नाही इकडं.
हम्म, हम्म. स्वामी आले नाहीत.
नाही आले.
पण अ, खासदार आहेत, प्रत्येक गावामध्ये यावं असं अपेक्षा असते का? तुमचे सरपंच कोण आहेत?
आमचे सरपंच पद्मिनी बिरुदेव काळे आहेत.
बरं. पण एक सरपंच प्रत्येक गावामध्ये अ, फिरू शकतोय, परंतु खासदाराला पाच सहा तालुके असतात आणि पाच सहा तालुक्यामध्ये पाच सहाशे गावं असतात. मग कसं ते नाही आलं तर पण विकास कामं वगैरे निधी प- दिलेला असतो.
अहो त्यांना आठवड्याचा खासदार आमदार केलेला नसते त्यांना. किती ते वर्षात तीनशे पासष्ट दिवस आहेत, पाच वर्ष किती दिवस झाले त्यातून त्यांना तीन दिवस एका गा- म्हणजे तुम्ही गावात येऊन तालुक्यात तरी येऊन जावा, तालुक्यात नाही पंचायत समिती गटात, जिल्हा परिषद गटात.
भारतीय जनता पार्टी ह्यावेळेस जर चांगला चेहरा मिळाला तर <clears throat> भाजपाचा उमेदवार निवडून येईल वाटतंय?
नाही येत सोलापूरमध्ये, नाही येणार, नाही येणार.
कशावर ना येणार नाही? भारतीय जनता पार्टीला वैतागलेत का?
वैतागले आता इकडे सगळे भ्रष्टाचार आहेत म्हणून त्याने तिकडे घेतले आणि तिकडे शुद्ध झाले.
पण अ, विकास कामं वगैरे चालू आहे ती म्हणतेत.
कुठं आहे विकास? ह्या गावात काय विकास आहे?
हं.
भाजपनं काय दिलं ह्या गावात?
पण अ, आमदार तर राष्ट्रवादीचे आहेत की तात्या आहेत, तात्या भा- भाजपाचे नाही ते.
मोहोळ तालुक्यात काय दिलंय? ते राष्ट्रवादीचं पहिल्यापासून तर गड बालेकिल्ला जाहीर आहे.
बर. ह्यावेळेस अ, आमदार राजन मालक बीजेपी कडे आहे कल त्यांचा, अजित दादा पवार गट. लीड भाजपाला जाईल का काँग्रेसला?
आता ते गटातटाच्या राजकारणावर आहे ना. आता माढ्याच्या लोकसभेचा तुम्ही तेढा बघताय, इकडे बारामती या लोकसभेचा तेढा बघताय.
हम्म, हम्म. बर.
खासदार दिलाय पण त्या एका खासदार जिल्ह्यात आमदार किती असते? चार पाच आमदार आहेत. त्यातले दोन आमदार त्या बाजून आहेत, तीन आमदार त्या बाजून आहेत.
हा हा. हम्म, हम्म,
आधी आमदारकीची भूमिका स्पष्ट करा, आम्हाला मदत करतोय, ह्याच्यावरच चाललंय ना सगळं.
हम्म. बर. मराठा आरक्षणाचा काय प- फरक वगैरे जाणीव पडेल वाटते का?
मराठा आरक्षण हे फक्त दिशाभूल आहे.
हम्म. होय.
राज ठाकरेंनी पहिल्या दिवशी स्पष्ट केलं होतं की तुम्हाला आरक्षण टिकणारं मिळणार नाही.
हम्म, हम्म.
हे पन्नास टक्क्याच्या आत त्यांना आरक्षण दिलं नाही, दहा टक्के बाहेर दिलं त्यांना. मग ते कोर्टात टिकणारं नाही. फक्त दिशाभूल करण्यासाठी यांना फक्त आचारसंहितेपुरतं ताणलं ह्यांनी.
बर.
आता आचारसंहिता लागली, मोर्चा काढता येत नाही.
हा.
आता त्याच्यावर एस आय टी लावली, त्याच्यावर ज्या आता जमावबंदी करायची बंदी लावली.
हम्म, हम्म.
मला वाटतं काल काय तर साठ हजार का सव्वीस हजार काय तर केसेस पडले त्यांच्यावर मराठा बांधवावरती.
बरोबर आहे.
भारतीय जनता पार्टीकडून असं म्हटलं जातं की अब की बार चारसो पार हा नारा अमित शहा गृहमंत्री असतील किंवा बीजेपी कडून दिला जातो, त्याकडे कसं बघताय? अब की बार चारशेच्या पुढं त्यांनी गेल्या वेळेस दोन हजार चौदाला दोनशे ब्याऐंशी पर्यंत होते आणि काहीतरी इतकं, आणि दोन हजार एकोणीसला तीनशे तीन झाले. अब की बार चारसो पार म्हणते, इतक्या जोमानं काम चालू आहे आणि तुम्ही म्हणता सोलापुरात अं,
होत नाही, होत नाही, होत नाही, हद्दपार होणार नाही.
किती होतं?
कुठलाही पक्ष संपत नसतो.
हं.
फक्त त्यांनी फक्त हिप्नॉटिझम चालू केले, आपके बार चारशे पार, पाचशे पार, घे पार, ती पार.
हम्म.
त्यांचे उमेदवार चारशे उभारले नाही, ते चारशे पार कसे जाते ते? आता त्यांचा पक्ष नसताना अरविंद केजरीवाल त्याला लावलाच गे बुक्का.
असं म्हणताय. एकंदरीत अ, भारतीय जनता पार्टीचा जरी काँग्रेस मुक्त भारत हा नारा असला आणि चालूमध्ये अब की बार चारसो पार जरी असले तरी पण एकंदरीत मतदारांच्या प्रतिक्रिया असे येत आहेत की भारतीय जनता पार्टीबद्दल लोकांच्या मनात असंतोष निर्माण अ, असंतोष असल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला बोलले, काय नाव आपलं?
एकनाथ सरपळे.
बरं, कसं बघता एक मतदार म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या आपल्या खेडेगावमध्ये विकास झालाय असं वाटतंय का?
अजिबात नाही सर.
हम्म.
आता तुम्हीच बघा, इथून अं, जामगाव ते अं, हे जावा काय बेगमपूर, बघा रस्त्याची काय हालत आहे आणि प्रत्यक्षात बघा, हा अजिबात नाही.
हा.
आणि वारंवार आम्ही अं, लोकप्रतिनिधींना सांगितलो, खासदारकडे भेट, त्यांनी इकडे येत नाहीत, आम्ही तिथं भेटायला गेलो, एवढा रस्ता करा रस्ता. आज प्रत्येक निवेदनाचा म- राजन मालकापाशी जावा तर प्रत्येक मिटिंगला ज्यावेळेस येईल त्यावेळेस सुद्धा हीच तक्रार सांगितलं आम्ही, रोड अजिबात आमच्याकडे नाही. आणि स्वतः अनुभव, खोटं काय नाहीये.
खर तर खर तर एक पत्रकार आणि एक अ, मतदार म्हणून ही खरंच एक शोकांतिका आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्षे झालीत तरी पण आपण झगडतोय मूलभूत प्रश्न जे रस्ते, वीज, पाणी असतील, ही खरं तर एक शोकांतिका आहे, तरी पण विकास झालाच नाही असं एकंदरीत म्हणणं आहे. बरं, कसं बघता एकंदरीत विकास कामांकडे किंवा?
विकास कामाचा विषयच येत नाही हो अजूनपर्यंत आम्हाला. आमच्या खेड्यापर्यंत विकासच पोहोचत नाही. विकास पोहोचला तर ती मोठ्या मंत्र्याच्या घरातच पोहोचतात. गोरगरीब जनतेकडे विकासच येत नाहीत कसले. काय मिळाला विकास आम्हाला?
पण दोन हजार चौदा एकोणीस ला बीजेपीच्या विरोधात लाखाच्या लीड आले.
आम्ही पण टाकलं होतं की अपेक्षा होती बीजेपीकडून.
कधी अपेक्षाभंग झालं, कधी वाटलं की?
नाही, पण आता वरच्यावर अपेक्षा भंग होणार ना, काहीतरी देईल असं वाटलं, अपेक्षा वाटत होतं की त्यांच्याकडून काहीतरी काम चांगले होणार म्हणूनच मतदान. आम्ही आता म- भाजपचं नसताना, काँग्रेसची माणसं असताना, राष्ट्रवादी असताना सुद्धा त्यांना मतदान केलं, आम्हीच टाकलं, आम्हीच निवडून आणलं त्यांना मतदान करून.
आणि ते परत <clears throat> जो प्रादेशिक पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेनेत फूट पडून शिंदे आणि अजितदादा तिकडे गेलेत, त्याकडे कसं बघताय?
ती वॉशिंग मशीन आहे भाजपची. ते ह्यांचे इकडले भ्रष्टाचारी होते म्हणून आम्ही त्यांना दिलं. आता इकडले भ्रष्टाचारी त्यांनी घेतलं, ते त्यांना चालतात.
पुन्हा अ, शिंदे किंवा फड अजितदादा पुन्हा त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये गेले तर लोक त्यांना स्वीकारतील का?
आता त्यांची किंमतच संपली ना सगळीकडून, घरकाना गाटका झाले ते शेवटी.
एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणू शकतोय, बघू शकताय.
अ, एकंदरीत लोकांच्या ह्याच प्रतिक्रिया आहेत की इतकी वर्ष होऊन गेली तरी देखील होणारा जो अपेक्षित विकास आहे तो विकास झालेला नाही असं एकंदरीत वाटते. आणि आपण बघतोय की सर्वसामान्य मोहोळ तालुक्यातील खरं तर आपण वटवटे या गावामध्ये आहोत आणि वटवटे गावामध्ये लोक म्हणतात की विकास झालेला नाही आणि चालू अ, लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे यांना सकारात्मक बदल किंवा सकारात्मक वातावरण आहे असं वाटतंय. तरी पण आपण बघू शकतो की अ, एकंदरीत जो विकास झालेला आहे तो विकास म्हणावा तसा झालेला नाही असं वाटतंय. आणि खेडेगावातील जे रस्ते आहेत ते रस्ते एकंदरीत खराबच ज- असलेले दिसून येतात. जरी नॅशनल महामार्ग मंगळवेढा सोलापूर जरी हायवे झाला असला, नितीन गडकरी यांच्या अ, रस्ते म- मंत्रालयाकडून मोठ्या प्रमाणात केले जातात, पण खेडेगावमध्ये सर्वसामान्य खेडेगावामध्ये रस्ते नाहीतच असं एकंदरीत चित्र आहे. मोहोळ टाइम्स आणि सोलापूर न्यूजमध्ये कॅमेरामॅन वैभवसह विजय पुजारी, मोहोळ टाइम्स, वटवटे. करू नका. ओके.